नमस्कार, Kedar Guruji Pune यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आजचं पंचांग नऊ एप्रिल दोन हजार चोवीस, क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू, चैत्रशुद्ध प्रतिपदा, मंगळवार, रेवती नक्षत्र, वैधृती योग, किंस्तुघ्नकरण, चंद्रराशी मीन, सूर्यराशी मीन, राहुकाळ दुपारी तीन त्रेचाळीस ते संध्याकाळी पाच सोळापर्यंत. दिनविशेष. आज गुढीपाडवा म्हणजेच नूतन संवत्सर प्रारंभ. आजचा दिवस शुभ. आपणा सर्वांना मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.